नमस्कार महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल एक उद्विग्न करणारं स्टेटमेंट दिलं की बैठकीतून बाहेर आल्यानंतर मला वॉकर आल्यासारखं होतं मळमळ होतं आमचे तानाजीसाहेब तानाजी साहेब तानाजी यांना विनंती आहे की जर आपल्याला खरंच मळमळ होत असेल वॉकार्या येत असतील तर साधं सरळ आहे स्वाभिमानाची गोष्ट आहे तुम्ही ते या मंत्रिमंडळातून बाहेर पडा आणि तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून किंवा तुमच्या पक्षाचं काम तुम्ही करा परंतु आम्ही तुम्हाला सल्ला देण्यासाठी इथं उभा नाही आहेत आमच्या नेतृत्वाबद्दल जर आपल्याला काही आणि असेल आपला आक्षेप असेल तर निश्चितचपणे आम्ही त्याचा निषेध करतो कारण महायुतीमध्ये सगळे गुन्ह्या गोळींडानं एक चांगल्या पद्धतीनं काम सगळे नेते मंडळी करत असताना आपण असा मिठाचा खडा टाकणं आणि महायुती कुठंतरी मोडकळी साधणं अशा प्रकारचं हे वक्तव्य आहे आमची आमचे नेते आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांना विनंती आहे की अशा असंस्कृत भाषेमध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल कोणी टीका तर तर पक्षा सत्ते सत्ते करत असेल तर एकतर त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा किंवा अजितदादांना आमची विनंती आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेतून बाहेर पडा कारण अशा सत्तेमध्ये आपल्याला राहण्याची बिलकुल आवश्यकता नाही अशा सत्तेसाठी आम्ही राजकारण करत नाही हे मला या ठिकाणी प्रकर्षाना सांगावंसं वाटतं धन्यवाद